हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण छान अशी कुरकुरीत खुसखुशीत अळूची वडी करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे बेसन घेतलेले आहे, त्याच्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद टाकून घेत आहे. तर इथे मी मोठी एक वाटी बेसन घेतलेला आहे आणि बघू शकता तुम्ही याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे तिखट, मीठ आणि हळद. आणि हा ओवा आहे तो मी असा कुस्करून टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये. आणि आता आपण हा जो पेस्ट आहे लसण, जिरं आणि सांबार याचा पेस्ट मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये ना हिरवी मिरचीसुद्धा घेऊ शकता. आणि आता या याला ना आपण छान असं पाणी टाकून ना याचं बॅटर करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता पुढे ह्या टाईपचं मी ना हे बॅटर करून घेतलेलं आहे आणि दाखवते मी तुम्हाला जवळून. ह्या बॅटरमध्ये तुम्ही ना चिंचेचा जे चिंचेचं पाणी असते ना, चिंच आणि गुळाचं, ते सुद्धा टाकू शकता. मी टाकलेलं आहे याच्यामध्ये, ते व्हिडिओ स्किप झालेला आहे. चिंचेचं पाणी आणि गूळ टाकल्यामुळे हे जे अळूवडीचे पानं आहे ना किंवा अळूवड्या आपण जेव्हा खातो तेव्हा ते आपल्या गळ्यामध्ये थोडीशी खाजल्यासारखं होते, तर ते खाजल्यासारखं होणार नाही. त्याच्यासाठीच त्याच्यासाठीच थोडंसं गुळाचं आणि चिंचेचं पाणी टाकून घ्यायचं आहे बॅटरमध्ये. आणि हे बघा मी पान ना छान अशी धुवून घेतली आणि त्याच्यावरचे जे साल असते ते काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे त्याला. आणि आता हे जे बॅटर आहे ना ते छान अशी स्प्रेड करून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही आता अशाच प्रकारे ना आपण सगळ्या पाण्याला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. तर एक एक पान सरळ आणि एक पान अपोजिट अशा प्रकारे आपल्याला हे अळूची पाने सगळे लावून घ्यायचे आहे असं ह्या पद्धतीने. आणि तुम्ही ना हे जे पानावरती मी तेल टाकत आहे ना तर तुम्ही तेल पण टाकू शकता आणि जे चिंचेचं पाणी आहे ते सुद्धा टाकायचं आणि नंतर बॅटर लावायचं. तर मी चिंचेचं पाणी जे आहे ते बेसनाच्या बॅटरमध्येच टाकून घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारे ना एक उब उभ्या साईडनं आणि एक आडव्या साईडनं पान लावून घ्यायचं आहे जसं मी करत आहे तसं. आणि मी ना पूर्ण म्हणजे टोटली जेवढे पान आहे तेवढं त्याचा ना एकच रोल करून घेत आहे. तुम्ही हवं तर ना दोन रोलसुद्धा करू शकता. मी एकच रोल करत आहे त्याच्यामुळे हा रोल थोडा जाड होणार आहे आणि वड्यासुद्धा छान मोठ्या मोठ्या होणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही ना दोन रोलसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे आपण सगळे पानं लावून घेऊया आणि त्याला बॅटरसुद्धा लावून घ्यायचं आहे.
आणि ह्या गुढीपाडव्याला ना छान अशी हे अळूच्या पाण्याची तुम्ही अळू वडे करून खाऊ शकता, खूप भारी लागते. आपण नेहमी भजे वडे तर करतो, पण काहीतरी नवीनसुद्धा करायला पाहिजे, तर त्याच्यासाठीच मी हे अळूची वडे करत आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, खूप भारी लागते. तळल्यानंतर तर अगदीच भारी लागते. फक्त जेव्हा केव्हा पानं घेतो ना तेव्हा आपण पाहून घ्यायचे, नाही तर कोणते कोणते पानं ना खूप जास्त खाजते, त्याच्यामुळे जेव्हा आपण मार्केटमध्ये गेलो तेव्हा विचारूनच घ्यायचं, जेणेकरून आपल्याला गळ्यामध्ये खाज नको यायला याच्यासाठी. तरी पण आपण मी जे सांगितलं चिंचेचं पाणी आणि तेल वगैरे लावायचं, त्याच्यामुळे येत नाही. तर बघा अशा प्रकारे मी सगळ्या पानाला ना लावून घेत आहे. तर फ्रेंड्स तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीची रेसिपी ट्राय करून बघा, खूप भारी लागते. आणि जेव्हा सणासुदी असते तेव्हासुद्धा आपण हे करू शकतो, किंवा कोणी पाहुणे आल्यानंतर त्यांना फराळामध्ये सुद्धा आपण साधे भजे करण्यापेक्षा ही वडी करू शकतो. खूप छान लागते, खूप म्हणजे खूपच भारी लागते. तर फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा आणि ऑल या याच्यावरसुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन लगेचच येईल. तर फ्रेंड्स मी गावरान पद्धतीच्या रेसिपी आणि छान अशा खूप टेस्टी अशा रेसिपी झटपट तयार होणाऱ्या मी अपलोड करत असते. इवन वेट लॉससाठी सुद्धा रेसिपीज अपलोड करत असते. आणि वरतून मी थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे, जेणेकरून जे खाज असते ना ते येणार नाही. तर बघू शकता अशा प्रकारे मी हा गोळा करून घेतलेला आहे लांब आकारामध्ये. आणि एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये प्लेट ठेवलं, प्लेटला ना तेल लावलेलं आहे आणि तेलावरती हे ठेवून घेतलेलं आहे आणि याला झाकून घ्यायचं आहे पंधरा ते वीस मिनिटं, अधेमध्ये चेक करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही छान अशी हे आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. मी कट करून घेतलेल्या आहे आणि किती मोठाल्या मोठाल्या दिसत आहे, टेस्टीही खूप भारी लागते. तर आता ना ह्या वड्याला आपण आपल्याला ना तळून घ्यायचे आहे. तळल्यानंतर खूप छान लागते आणि ह्या वड्या ना तळल्यानंतरच खायच्या असते. तेल ठेवून घेतलं, तेलामध्ये आता मी एक एक करून पूर्ण वड्या तळून घेते. तर फ्रेंड्स तुम्हाला ना दिसूनच अंदाजा आला असेल की ह्या वड्या खायला किती भारी झाल्या असेल आणि खूप छान कुरकुरीत अशा खुसखुशीत अशा ह्या अळूच्या पानाच्या वड्या आपल्या रेडी झालेल्या आहे. सॉससोबत शेजवान चटणीसोबत अगदीच भारी लागते. तर फ्रेंड्स मी परत एकदा सांगते, तुम्ही ह्या गुढीपाडव्याला ह्या पद्धतीच्या अळूच्या वड्या नक्की करून बघा. आपल्या जेवणाच्या थाळीमध्ये ह्यालासुद्धा ॲड करा. तुमच्या जेवणाच्या थाळीला अजून एक छान असं लुक येईल. तर फ्रेंड्स, आपला व्हिडिओ इथेच एंड करते आणि परत एकदा म्हणते, तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण छान अशाच परत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.